राज्य शासनानं पालिकेच्या गेल्या 5 वर्षात केवळ 200 पदाच्या भरतीस मंजुरी दिली आहे. जवळजवळ 4500 पदांना मंजुरी मिळणे अजून बाकी आहे, अशी माहिती पालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली. पालिकेने गेल्या 5 वर्षात राज्य शासनाकडे विविध वर्गातील सुमारे 4588 पदांच्या भरतीच्या मान्यतेचे प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवले आहेत. 2008 ते 9 मध्ये 283, 2011-12 मध्ये 1016, 2011 ते 12 मध्ये 2887 आणि 2012 ते 13 या वर्षात 402 पदांचा समावेश आहे. पण त्यातील केवळ 200 पदांच्या भरती शासनाने मंजुरी दिली आहे. पालिकेला पाणी पुरवठा, बांधकाम परवाना, मिळकत कर, अतिक्रमण, सफाई, जकात, आरोग्य, उद्यान, विद्युत पुरवठा, शिक्षण विभाग अशा विविध स्वरूपाची कामे करावी लागतात. या कामासाठी विविध पदे असलेली मोठ्या कर्मचारी वर्गांची गरजही असते. कर्मचारी सर्व विभागांवर अतिरिक्त कामाचा ताणही वाढल्याचं दिसत आहे. अनेक विभागात प्रशासनाने ठेकेदारी पद्धतीने कर्मचारी भरतीस सुरुवात केली आहे, पण त्यात मर्यादा येत असल्याने राज्य शासन या पदाच्या मान्यतेसाठी कधी मंजुरी देणार हा प्रश्न उपस्थित केला जातोय.